यंदाच्या महाराष्ट्र महानगरपालिका निवडणुकांनी राज्याच्या राजकारणात खरंच क्रांतिकारी बदल घडवून आणले. लाखो फॉलोअर्स आणि व्हायरल रील्स असलेल्या रील स्टार उमेदवारांना मतदारांनी नाकारत प्रत्यक्ष कामगिरी आणि तरुण चेहऱ्यांना म्हणजे Gen-Z उमेदवारांना प्राधान्य दिलं आहे. हे बदल पुणे, मुंबई, नागपूरसह विविध शहरांमध्ये दिसून आले, ज्यामुळे सोशल मीडियाचे राजकारण संपले की बदलले यावर एकच चर्चा रंगली आहे. तर हे Gen-Z उमेदवार नेमके कोण आहेत? मतदारांनी खरंच सोशल मीडिया फॉलोअर्सपेक्षा उमेदवारांच्या कामाला प्राधान्य दिलं आहे का? आणि महाराष्ट्राच्या राजकारणात आणखी काय काय बदल होत आहेत जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी वृंदा लासे आणि कॅमेरावर आहेत सुमित घोरपडे. तर नुकत्याच राज्यभरात महापालिका निवडणुका पार पडल्या. असं म्हटलं जातं की मतदार नेहमी पक्ष वा व्यक्ती बघून मतदान करत असतो. मात्र यंदाच्या महापालिका निवडणुकांच्या निकालाने सर्वांना चकित केले. नेहमी फ्लेक्स, सभा, घोषणा आणि सोशल मीडिया पोस्टवर विश्वास ठेवणारा मतदार यावेळी त्याच्या मताला ठाम उभा राहिलेला दिसतोय. त्याची प्रत्यक्ष उदाहरणं म्हणजे पुण्यात इंस्टाग्रामवर लाखो फॉलोअर्स असलेल्या राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या Rupalithombarepatil यांच्या प्रत्येक रीलला हजारो व्ह्यूज मिळत होत्या. पण वॉर्डात उतरताच मतदारांनी त्यांना केवळ नऊ हजार एकशे तीन मतं देत नाकारले. दुसरे आहेत vasantmore. हे शिवसेना उबाठाचे प्रसिद्ध नेते आणि आक्रमक कार्यकर्ते. पुणे महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस मध्ये प्रभाग क्रमांक अडतीस चे ते उबाठा उमेदवार. सोशल मीडियावर लाखो फॉलोअर्स, फेसबुकवर सहा लाखांहून अधिक, एक्सवर अठ्ठेचाळीस हजार आणि इंस्टाग्रामवर एक पूर्णांक त्रेचाळीस लाख. तरीही त्यांना केवळ वीस हजार आठशे अडुसष्ट मतं मिळाली आणि भाजपच्या व्यंकोजी खोपडे यांच्याकडून एक हजार दहा ते अकरा मतांच्या फरकाने त्यांचा पराभव झाला. त्यानंतर येतात मुंबईच्या टिकटॉक स्टार श्रद्धा पाटील. इंस्टाग्रामवर तीन पूर्णांक पाच लाख फॉलोअर्ससह व्हायरल व्हिडिओसाठी ओळखल्या जाणाऱ्या श्रद्धा पाटील मुंबईतील वॉर्ड क्रमांक एकशे तेवीस मधून पालिका निवडणुकीसाठी उभ्या होत्या. ज्यांच्या प्रत्येक रीलला लाखो व्ह्यूज मिळत होत्या, त्या निवडणुकीमध्ये मात्र पाच हजार मतांच्या फरकाने हरल्या. राहुल देशमुख हे नागपूर महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस मधील एक लोकप्रिय सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आणि रील स्टार, ज्यांच्याकडे इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर दोन पूर्णांक आठ लाख फॉलोअर्स होते. ते प्रभाग बारा ब मधून निवडणूक लढले, पण खड्डे व पाणी टंचाईच्या समस्या सोडवण्याच्या अपयशाने आठशे मतांच्या मार्जिनने पराभव पत्करावा लागला. ठाणे वॉर्ड पंचेचाळीस मधील प्रिया काळे, चार पूर्णांक दोन लाख इंस्टाग्राम फॉलोअर्स, मात्र वॉर्डातील गटाराची समस्या कायम असल्याने मतदारांनी त्यांच्या व्हायरल डान्स रीलसह त्यांनाही नाकारले. तर याविरुद्ध आहेत मुंबई महापालिका वॉर्ड दोन मधील भाजपच्या तेजस्वी घोसाळकर, सोळा हजार चारशे अठ्ठेचाळीस मतांसह मोठ्या फरकाने विजय. कारण एकच, सोशल मीडिया फॉलोअर्सपेक्षा स्थानिक विकास मुद्द्यांवर भर द्यायला त्याने अधिक महत्त्व दिलं. त्यासोबतच वॉर्ड तीन मधील भाजप उमेदवार प्रकाश दरेकर, घाटकोपर वॉर्ड एकशे एकतीस मधील राखी जाधव, ज्यांनी सोशल मीडिया फॉलोअर्स ऐवजी ग्राउंडवर प्रत्यक्ष कामाने मतदारांची पसंती मिळवली. नागपूरमधील प्रभाग पाच अ मधून एकवीस वर्षीय लक्ष्मी हत्तीडे राज्यातील सर्वात तरुण नगरसेविका ठरले.
फॉलोअर्स नव्हते, पण Gen-Z मतदारांची ताकद होती. सुरुवातीला पिछाडीवर असताना हॅशटॅग सपोर्ट लक्ष्मी कॅम्पेनने त्यांचा विजय झाला. ही Gen-Z तरुणी राज्यातील सर्वात तरुण नगरसेविका बनली. मुंबई वॉर्ड एकशे एकावन्न मधील बावीस वर्षीय कशिश फुलवारिया, एम बी ए विद्यार्थिनी. पुणे वॉर्ड छत्तीस मधील बावीस वर्षीय सई ठोपटे, बी बी ए अंतिम वर्ष विद्यार्थिनी. यांनी सोशल मीडिया रील्सपेक्षा व्हॉट्सअप ग्रुप्स व प्रत्यक्ष भेटींवर भर देऊन प्रलंबित समस्या सोडवण्यावर लक्ष केंद्रित केलं. त्यांनी सोशल मीडियाचा वापर केला, मात्र प्रसिद्धीसाठी नाही, तर समस्या जाणून घेण्यासाठी, आणि म्हणूनच मतदारांनी त्यांना निवडून आणलं. या निकालांनी मतदारांनी पक्षीय निष्ठेपेक्षा विकासाला प्राधान्य दिल्याचे सिद्ध केलं. Gen-Z उमेदवारांना संधी देणं योग्य आहे, कारण ते तंत्रज्ञान व नवीन कल्पना आणतात, पण अनुभवाची कमतरता भरून काढणे आवश्यक आहे, असे अनेक प्रश्न आता उपस्थित केले जात आहेत. पण तुम्हाला काय वाटतं? Gen-Z उमेदवारांना संधी देणं योग्य आहे का? सोशल मीडियाचं राजकारण संपतंय की बदलतंय? आणि तुम्ही काय पाहून मतदान केलंय? अनुभव की काम? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.